नमस्कार, AUS DASTAK YouTube चॅनलमध्ये मी अर्णव umeshsinganjude आपलं स्वागत करीत आहे. बातमी आहे फ्रेशर्स पार्टीची. मनोहर कनिष्ठ कला महाविद्यालय बुर्डा येथे फ्रेशर्स पार्टीचे आयोजन करण्यात आले. इयत्ता बारावीच्या विद्यार्थ्यांनी अकरावीच्या विद्यार्थ्यांचे स्वागत करून पुढील शैक्षणिक वर्षाच्या शुभेच्छा दिल्या. स्वागत समारंभाच्या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्राचार्य योगराज मांडवतकर तर प्रमुख अतिथी म्हणून umeshsinganjude, Chandrakiran Sakhare, Umesh Repade उपस्थित होते.
बोलल्याशिवाय जातो का?
स्वागत समारंभाला मार्गदर्शन करताना umeshsinganjude म्हणाले,
विद्वानासोबत तुमची मैत्री असेल तर पाचवा विद्वान तुम्ही व्हा. चार विचारी माणसांसोबत तुमची संगत असेल तर पाचवे विचारी माणसं तुम्ही व्हा. चार श्रीमंतांसोबत तुमची मैत्री असेल तर पाचवे श्रीमंत तुम्ही व्हा. चार उद्योगपती सोबत तुमचे चांगले संबंध असतील, तुमची मैत्री असेल तर कदाचित पाचवे उद्योगपती तुम्ही व्हाल. आणि चार नालायक मित्रांसोबत किंवा मैत्रिणीसोबत तुमची मैत्री असेल तर पाचवे नालायक तुम्ही ठरल्याशिवाय राहत नाही. जैसे करोगे वैसे पाओगे, नीम बोने वालों से आम कहाँ पाओगे. जमीन और कुदरत की यही फितरत होती है, जो बोया वो निकलना तय होता है. म्हणजे पुढे जागे व्हा आणि तोपर्यंत थांबू नका जोपर्यंत तुमचं ध्येय साध्य होत नाही. मन वढाय वढाय उभ्या पिकातल ढोर, किती हाकला हाकला परी येती पिकावर. महाराज म्हणतात, असाध्य ते साध्य करिता सायास, कारण अभ्यास तुका म्हणे. तरी कशी असावी तर छत्रपती संभाजी महाराज आणि कवी कलशासारखी असावी. बरेच मित्र संकटाच्या वेळी हात सोडून पळून जातात. का पहला तारा हो, परिवर्तन का एक नारा हो, कुछ पल का अंधेरा है, फिर सब कुछ तुम्हारा है, फिर सब कुछ तुम्हारा है. देह संपला जरी, देह संपला जरी जिवंत युगे युगे, जो सदा अभंग राहणार तो विचार मी. एक वाक्य कोरून ठेव, एक वाक्य कोरून ठेव, कोरुनी मनावरी, जिंकणार जिंकणार. असलेली विद्येची देवता सरस्वती माता, हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, ज्या माऊलीनं आपल्या रक्ताचं सिंचन करून स्त्री शिक्षणाचं नंदनवन फुलविलं ती क्रांतीज्योती माता सावित्री, आणि ज्या महामानवानं तुम्हा आम्हाला सर्वांना आपल्या उन्नतीचा मार्ग दाखविला ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, या सर्व प्रतिमांना, महामानवांना सर्वप्रथम मी वंदन करतो आणि आपल्या आजच्या या कार्यक्रमाचे नियोजित अध्यक्ष सन्माननीय प्राचार्य मानवटकर सर, आपल्या इथले ज्येष्ठ शिक्षक सन्माननीय साखरे सर, वर्ग अकरावीचे वर्ग शिक्षक सन्माननीय रेहपाडे सर, ज्यांनी हा कार्यक्रम आयोजित केला ते बारावीचे विद्यार्थी आणि ज्यांचा या ठिकाणी स्वागताचा सोहळा संपन्न होत आहे असे सर्व अकरावीचे विद्यार्थी. तर आज स्वागत सोहळा आहे आणि या स्वागत सोहळ्याला आपण सर्वजण उपस्थित झाला. आता पहिल्या सत्रामध्ये आपण काही छोटे कार्यक्रम घेतले, गीतगायन असतील, परिचय असेल, तो आपण घेतलेला आहे. आणि आता सेकंड पार्ट, दुसरा सत्र सुरू झालेला आहे. पहिला पार्ट बऱ्याच विद्यार्थ्यांना आवडला, सेकंड पार्ट मात्र कोणालाच आवडत नाही. आता मी बसल्या बसल्या आणि उभा झाल्यानंतर काहींचे चेहरे पाहत आहे. एक भाषण झालं, आता दुसरा होईल, नंतर मग तिसरा, किती ऐकायचं? प्रश्न तुमच्या मनामध्ये आहे. काहींना झोप लागत आहे, दिसतात डोळे दिसतात मला. म्हणजे लक्षात घ्या, तुम्हाला आवड कशामध्ये आहे? माणसाची प्रवृत्ती ही मनोरंजनाकडे आणि वाईटाकडे जास्त आहे. चांगल्या गोष्टीकडे माणसाचं लक्ष नसते, तिकडे जात नाही. वाईट गोष्टी आपल्या हातातून सहजपणे होतात आणि चांगल्या गोष्टी सहज होत नाही, त्या जाणीवपूर्वक करवून घ्याव्या लागतात. आणि म्हणून आपण चांगल्या गोष्टीकडे जाण्याचा प्रयत्न करा. मी तुम्हाला नेहमी सांगतो, यापूर्वी सुद्धा सांगितलेलं आहे की तुमची मैत्री चार चोरांसोबत असेल तर पाचवा चोर तुम्ही व्हाल. चार विद्वानासोबत तुमची मैत्री असेल तर पाचवा विद्वान तुम्ही व्हाल. चार विचारी माणसांसोबत तुमची संगत असेल तर पाचवे विचारी माणसं तुम्ही व्हाल. चार श्रीमंतांसोबत तुमची मैत्री असेल तर पाचवे श्रीमंत तुम्ही व्हाल. चार उद्योगपती सोबत तुमचे चांगले संबंध असतील, तुमची मैत्री असेल तर कदाचित पाचवे उद्योगपती तुम्ही व्हाल. आणि चार नालायक मित्रांसोबत किंवा मैत्रिणीसोबत तुमची मैत्री असेल तर पाचवे नालायक तुम्ही ठरल्याशिवाय राहत नाही. आणि म्हणून मैत्री करताना ह्या गोष्टी आपण निवडल्या पाहिजेत.
आता तुम्हाला सांगण्यामागचा हा जो उद्देश आहे त्याचं कारण असं आहे की जीवनामध्ये मित्र मैत्रिणी यांना महत्त्व आहे. मित्र केले पाहिजेत, मैत्री केल्या पाहिजेत. बघा आता मी बोलत आहे आणि त्या दोघींचा कारभार तिकडे सुरू आहे, असंच राहते. आपण कुठे काय केलं पाहिजे त्या दोघींनाही माहीत नाही की सर कोणाला बोलले. ते एकमेकीकडे पाहून राहिले की यांना बोलले असतील किंवा यांना बोलले असतील. हा, काहींना समजलं की कोण आहेत, पण त्या दोघींना नाही समजलं अजून की सर कोणाला बोलत आहेत. आताही त्या आपल्याच विश्वात आहेत. म्हणजे आपण वर्गात असतो की नसतो, आपल्या अवतीभोवती काय सुरू आहे याचं सुद्धा आपल्याला भान नसते. आपल्या अवतीभोवती जे सुरू आहे त्याचं भान असलं पाहिजे. सरांनी सुद्धा तेच सांगितलंय की तुम्ही बाहेरून आलात, बाहेरची शाळा तुम्हाला तुमची शाळा मूळची खूप आवडते, अजूनही तुमचं प्रेम आहे, असलंच पाहिजे, काही कारण नाही नसण्याचं, प्रत्येकालाच आवडलं पाहिजे. आपण बरेचदा असं पाहतो की आपण नव्या शाळेमध्ये जातो तेव्हा आपल्याला वाटतं की नाही, ही शाळा तर बेकार तशीच आहे, आम्हाला काहीच समजत नाही, एकदा बेकार शाळेमध्ये आलो असं बऱ्याच लोकांना वाटते. माणसाने कोणत्याही शाळेविषयी व्यक्तीविषयी सुरुवातीलाच मत बनवू नये. जोपर्यंत आपण त्यांना ओळखत नाही, त्यांच्याविषयी जाणत नाही, तोपर्यंत कोणतंही मत व्यक्त करू नये. सुरुवातीला बारावीच्या विद्यार्थ्यांनी स्वागत केलं अकरावीचं, परंतु मला असं जाणवलं की त्यांनी बरोबर स्वागत केलं नाही. अ, माझी थोडी सूचना आहे की बारावीचे जे विद्यार्थी आहेत त्यांनी पहिल्यांदा अकरावीच्या विद्यार्थ्यांचं जोरदार टाळ्या वाजवून स्वागत करावं, फक्त बारावीच्या विद्यार्थ्यांनी. एक दोन तीन. हा, आता अकरावीच्या मुलांनी बारावीच्या मुलांचा आभार मानायचा आहे की तुम्ही आमच्यासाठी हा स्वागताचा एवढा चांगला सुंदर कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला आणि म्हणून तुम्ही सुद्धा thanks त्यांचं म्हटलं पाहिजे अकरावीचे विद्यार्थी. हा, एक दोन तीन. हा, एक दोन तीन. हा, आता ह्या मध्येच टाळ्या कशा आल्या असाही काहींना प्रश्न पडला असेल. टाळ्या याच्यासाठी आल्या की काही झोपत आहेत आणि म्हणून हे जे झोपलेले विद्यार्थी आहेत ते जागे झाले पाहिजेत आणि त्यांच्यासाठी हा टाळ्यांचा कार्यक्रम आहे, बाकी दुसरा कोणताही यामागे उद्देश नाही. रेपाड्या सरांनी सांगितलंय, काय सांगितलं त्यांनी? दोन महत्वाच्या गोष्टी सांगितल्या. ह्या दोन महत्वाच्या गोष्टी तुम्ही आपल्या डोक्यात लक्षात ठेवा. माणसाच्या जीवनामध्ये कर्म आणि अनुभव याला विशेष महत्व आहे. तुम्हाला शिक्षक शिकवतात, आता आम्ही तिघे शिकवतो. तुम्हाला विचारलं की तुमच्या तीन, तुम्हाला तीन शिक्षक शिकवतात, तुम्हाला सर्वात चांगले शिक्षक कोणते वाटतात, तर तुम्हाला वेगवेगळे तुमचे उत्तर येतील. माझं असं म्हणणं आहे, तुम्हाला जे तीन शिक्षक शिकवतात ते चांगले शिक्षक नाही, म्हणजे तसं चांगले शिक्षक नाही, सर्वात चांगला शिक्षक जर कोण असेल तर तो तुमचा अनुभव आहे. अनुभव Experience is the best teacher असं म्हणतात. म्हणजे सगळ्यात चांगला शिक्षक कोणता आहे? जो आपल्याला प्रत्यक्ष अनुभव देतो तो सर्वोत्कृष्ट शिक्षक असतो. आणि म्हणून अनुभव आपल्या जीवनामध्ये आले पाहिजे. प्रत्येक अनुभवातून आपण शिकलं पाहिजे. आता बघा, या ठिकाणी कार्यक्रम होत आहे, बऱ्याच लोकांना हेच माहित नाही की कार्यक्रम कसा करायचा. कार्य जेव्हा मग एखाद्या प्रसंग येते की नाही बाबा तुम्ही कार्यक्रम करा, तर आपल्याला समजतच नाही का करू आणि का नाही. म्हणून हे कार्यक्रमातून आपण ह्या गोष्टी शिकल्या पाहिजेत की काय काय असते, संचालन कसं करतात, बोलतात कसं, स्वागत कुणाचं करायचं, कोण बोलतील, अध्यक्ष केव्हा बोलेल, नंतर काय, ह्या सगळ्या गोष्टी या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपल्याला शिकायच्या असतात. म्हणजे हा अनुभव असतो, तो अनुभव आपल्याला घ्यायचा असतो. काही बैताड टेंगल्यासारखे नुसते बसलेले आहेत, त्यांना काहीच याच्यात वाटत नाही, फक्त त्यांची अपेक्षा आहे हे भाषण संपलं की नाश्ता मिळेल. तिकडे बऱ्याच लोकांचं लक्ष लागलेलं आहे, तो सुद्धा लक्ष लागलं पाहिजे, काही हरकत नाही, पण याच्याकडे सुद्धा लक्ष असलं पाहिजे. मग सांगायचा मुद्दा हाच आहे की आपण आपल्या जीवनामध्ये अनुभवाला जास्त महत्व दिलं पाहिजे. त्यानंतर त्यांनी दुसरं एक सांगितलं, कर्म. कर्माला सुद्धा त्यांनी महत्व दिलं आहे. तुम्हाला माहित आहे का, दही, दूध बघितलं सगळ्यांनी? दूध, तूप, ताक, दही हे सगळं बघितलं आहे, पण सगळ्यांची किंमत सारखी असते का? का बरं सगळे ते एका त्याचं जे मूळ आहे हे एकाच वस्तूपासून आहे, दुधापासून तयार असते. परंतु दुधाची किंमत वेगळी, ताकाची किंमत वेगळी, दह्याची किंमत वेगळी आणि तुपाची किंमत वेगळी. का बरं असं झालं? मूळ एकच आहे परंतु किमतीमध्ये फरक पडला. तुम्ही पण वर्गामध्ये एवढे सारे विद्यार्थी आहेत, परंतु सर्वांची किंमत सारखी होत नाही, फरक पडतो. मग हा फरक कशाचा आहे? जन्माचा आहे? नाही. कशाचा फरक आहे? कर्माचा फरक आहे. कशाचा फरक आहे? कर्माचा. जसं तुमचं कर्म असेल त्या कर्मानुसार आपल्याला आपलं महत्व प्राप्त होत असते. आणि म्हणून माणसाचे कर्म हे चांगले असले पाहिजे. तुम्ही सुद्धा आज स्वागताचा सोहळा आहे, तुम्हाला काही अधिक जास्त बोलता येणार नाही. आपण सुद्धा आपले कर्म चांगलं असण्याचा प्रयत्न केला पाहिजे. माणसाची ओळख त्याच्या कर्मानुसार होते. जैसे ज्याचे कर्म म्हणतो आपण, नाही का? जैसे करोगे वैसे पाओगे, नीम बोने वालों से आम कहाँ पाओगे, असं म्हणतो की नाही आपण? म्हणजे जसं आपलं कर्म असेल तसंच आपल्याला फळ मिळत असतात. असं म्हणतात, जमीन और कुदरत की यही फितरत होती है, जमीन और कुदरत की यही फितरत होती है, जो बोया वो निकलना तय होता है. म्हणजे जसं तुम्ही कर्म कराल ते कर्मफळ आपल्याला याची देही याची डोळा आपल्याला भोगावं लागत असते आणि त्या प्रकारे आपल्याला ते बक्षीस म्हणा, शिक्षा म्हणा, ती गोष्ट मिळत असते. आता कोणतीही गोष्ट करताना एवढी साधी सहज होत नाही, ती आपल्याला जाणीवपूर्वक मिळवावी लागते. आपल्या शालेय मुख्यमंत्र्यांनी सांगितलं मगाशी बोलताना, की आपण स्वागताच्या कार्यक्रमाला आलो आणि काही दिवसानंतर मग निरोपाचा सुद्धा कार्यक्रम आपल्या इथे होणार आहे. स्वागत आणि निरोप दोन्ही घटना एका वर्षात येतात आणि म्हणून दोघांनी लक्षात ठेवलं पाहिजे की आपलं उद्दिष्ट हे आपलं जे ध्येय आहे हे आपण ध्येय निश्चित केलं पाहिजे. स्वामी विवेकानंदाचं ते वाक्य लक्षात ठेवा, नेहमी लक्षात ठेवायचं का कोण उठा पुढे जागे व्हा आणि तोपर्यंत थांबू नका जोपर्यंत तुमचं ध्येय साध्य होत नाही. मग काय कराल तुम्ही, काय ठरवलं? हे जे महापुरुषांचे आपण या प्रतिमा लावलेल्या आहेत, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, छत्रपती शिवाजी महाराज असतील, कशासाठी लावल्या? त्यांच्यापासून आपल्याला प्रेरणा मिळाली पाहिजे. एक अंत अस्ति प्रारंभ म्हणतात. अंत अस्ति प्रारंभ म्हणजे काय? जिथे वाटते की आपलं सगळं संपलेलं आहे, जिथे आपला अस्त होत आहे, आता आपल्याला काहीच नाही, पुढे आपण काहीच करू शकत नाही, अशा वेळी या दोन महापुरुषांची तुम्ही आठवण केली पाहिजे. एक छत्रपती शिवाजी महाराज आणि दुसरे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. तुम्हाला ते जगण्याची प्रेरणा देतील. आपण या दोघाही महापुरुषांकडे पाहिलं, त्यांनी काय केलं? शून्यातून विश्व निर्माण केलं. तुम्हाला सुद्धा बऱ्याच लोकांना प्रश्न पडतो की आम्ही आमची परिस्थिती बरोबर नाही, आम्ही गरीब घरातून आहोत, अमुक आहोत, ढमुक आहोत, तमुक आहोत. हा विचार पळवाट आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं तुम्हाला उदाहरण माहित आहे. त्यांना वर्गात बसण्याची परवानगी नव्हती, तुम्हाला वर्गात बसण्याची परवानगी आहे, सगळं शिकवतात. ते कुठे बसायचे? वर्गाच्या बाहेर. तरी पण विद्वान झाले. नॉलेज ऑफ सिम्बॉल, जगाने त्यांना ज्ञानाचं मानचिन्ह म्हटलेलं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांकडे काय होते? त्यांचे वडील निजामशाहीमध्ये, आदिलशाहीमध्ये सरदार होते, परंतु त्यांनी सरदारकीचं मत म्हणजे ठरवलं नाही. आपल्याला काय व्हायचं आहे? मालक व्हायचं आहे, स्वराज्य स्थापन करायचं आहे. आणि त्यांनी मग काय केलं? स्वराज्य स्थापन केलं. तुम्हाला सुद्धा तुमच्या जीवनामध्ये असंच ठरवावं लागेल. स्वराज्य, स्वराज्य म्हणजे तुम्हाला काय आता किल्ले वगैरे बांधायचे नाही, काही राजा वगैरे व्हायचं नाही, काही तलवारी चालवायच्या नाही, परंतु लेखणी चालवायची आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लेखणी दिली, छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य दिलं. मग या लेखणीचा आपल्याला वापर करून आपलं स्वतःचं स्वराज्य तुम्हाला निर्माण करावं लागेल. याची खूणगाठ आपल्याला या स्वागत समारोहाच्या अनुषंगानं करावी लागेल. आणि यासाठी मग आपल्याला मेहनत आणि प्रचंड परिश्रम केल्याशिवाय काहीही मिळणार नाही. आणि म्हणून म्हटलेलं आहे की रखना भरोसा खुद पर, मन को भटकने न देना, बहुत मिलेंगे उंगली उठाने वाले, तुम हौसलों को डगमगाने ना देना.
हाँ, वक्त लगता है अक्सर ऊंचे मकाम पाने को, हाँ वक्त लगता है अक्सर ऊंचे मकाम पाने को, रखना नजर अपनी मंजिल पर, मन को कहीं भटकने न देना, मन को कहीं भटकने न देना. मन हे सर्वात वाईट असते. समुद्रातल्या भोवराप्रमाणे हे मन असते. भोवरा माहिती आहे ना तुम्हाला? भोवरा फिरतो तो नाही, पाण्यामध्ये, नदीमध्ये किंवा समुद्रामध्ये भोवरा येतो आणि हा भोवरा काय करतो, माणसाला दूर दूर घेऊन जातो आणि मग त्याला डुबवून टाकतो. असं म्हणतात की एक वेळ सागराला बाण घालता येईल, हनुमानासारखा एखादा पर्वत उचलता येईल, परंतु आपल्याला आपलं मन आवरता येत नाही. मन चंचल असते. मी मगाशी सांगितलं, आपलं मन चांगल्याकडे नसते, आपलं मन कुणाकडे जाते नेहमी? वाईट गोष्टीकडे. तुमच्या जीवनामध्ये सुद्धा असे प्रसंग आहेत. आता सुद्धा बघा, तुमचं वय कोणतं आहे आणि तुम्ही काय केलं पाहिजे. आपलं शिक्षणाकडे लक्ष असलं पाहिजे, परंतु तसं होताना आपल्याला दिसत नाही. आपल्या दुसऱ्या गोष्टीकडे आपलं मन जात असते. असं एक मन आहे, असं म्हणतात की जवानी में इश्क होना लाजमी है, अगर इश्क किताबों से हो जाती है तो अपनी तकदीर बदल जाती है. लक्षात घ्या, प्रेम कोणावर करावं हे सुद्धा तुम्ही ठरवलं पाहिजे. पुस्तकावर जर प्रेम केलं तर तुमच्या आयुष्यामध्ये काय होऊ शकतो, बदल होऊ शकतो. आणि म्हणून आपण पुस्तकांवर प्रेम केलं पाहिजे. आपलं जो मन आहे, हे जो चंचल मन आहे, याला एकाग्र केलं पाहिजे आणि अभ्यासाच्या अनुषंगानं बारावीच्या विद्यार्थ्यांनी आणि अकरावीच्या विद्यार्थ्यांनी त्या अनुषंगानं प्रयत्न केला पाहिजे. बहिणाबाई चौधरी काय म्हणतात माहिती आहे तुम्हाला? मन वढाय वढाय उभ्या पिकातल ढोर, किती हाकला हाकला परी येती पिकावर. म्हणजे आपलं मनच चंचल असते, आपण वाईटाकडेच जातो. आपण आता ठरवलं पाहिजे की आपण वाईटाकडे जाणार नाही, आपण चांगल्याकडे गेलं पाहिजे. तुकाराम महाराजांचं म्हणणं तेच आहे, मन करावे प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण. म्हणजे मन जर चांगलं असेल तर आपल्याला सर्व सिद्धी प्राप्त होऊ शकतात. आणि म्हणून तुकाराम महाराजांचं ही पुढचं वाक्य लक्षात असलं पाहिजे, जगामध्ये कोणतीच गोष्ट अशक्य नाही, आपण सगळं करू शकतो, फक्त ते आपण ठरवलं पाहिजे. म्हणून तुकाराम महाराज म्हणतात, असाध्य ते साध्य करिता सायास कारण अभ्यास तुका म्हणे. आता तुका म्हणे, पण तुम्ही तुका म्हणे, तुका म्हणे दोन आहेत, तुकाराम महाराज आणि आता कोणाची वाणी आहे, तुका म्हणे. तुकाराम महाराज बोलून गेले की असाध्य ते साध्य करिता सायास कारण अभ्यास तुका म्हणे. तुकाराम महाराजांनी म्हटलं, पण तुम्ही काय म्हणता, तुमचं काय मत आहे? म्हणजे एखादी गोष्ट अशक्य असेल तर ती साध्य होऊ शकते. आणि म्हणून आपण आपलं मन चांगलं ठेवणं आवश्यक आहे आणि त्या मनानुसार आपलं आपली प्रगती करणं गरजेचं आहे. म्हणून काल एक मी कविता सांगितलेली होती तुम्हाला, कवी कलश यांची. ही प्रेरणादायी कविता आपल्या समोर नेहमी असली पाहिजे. काय सांगितलं होतं कवी कलश काय म्हणतात? कवी कलश तुम्हाला माहिती आहे कोण आहे? छत्रपती संभाजी महाराज माहिती आहे तुम्हाला?
छत्रपती संभाजी महाराज त्यांचे मित्र कवी कलश. मैत्री कशी असावी तर छत्रपती संभाजी महाराज आणि कवी कलशासारखी असावी. बरेच मित्र संकटाच्या वेळी हात सोडून पळून जातात, परंतु कवी कलश असे मित्र होते की छत्रपती शिव संभाजी महाराजांसोबत त्यांना मरावं लागलं, ते हसत हसत मरणावर गेले. त्यांनी एक कविता लिहिली, ती कविता बऱ्याच लोकांना माहीत आहे, तीच मी तुम्हाला या ठिकाणी सांगतो परत एकदा. कवितेचे बोल काय आहेत, काय म्हणतात कवी कलश? मन के जीते जीत है, मन के जीते जीत है, मन के हारे हार, हार गए जो काय है, अरे हार गए जो कौन, उन पर है धिक्कार, अरे हार गए जो बिन लड़े उन पर है धिक्कार. तुम मिट्टी के लाल हो, तुम मिट्टी के लाल हो, कोई कंकड़ या धूल नहीं, तुम मिट्टी के लाल हो, कोई कंकड़ या धूल नहीं, तुम बदल के रख दोगे, इतिहास लिखोगे भूल नहीं. तुम भोर का पहला तारा हो, परिवर्तन का एक नारा हो, कुछ पल का अंधेरा है, फिर सब कुछ तुम्हारा है, फिर सब कुछ तुम्हारा है. म्हणजे तुम्हाला वाटतं की आपल्या जीवनामध्ये अंधकार आहे, काहीच होणार नाही, तेव्हा लक्षात ठेवायचं की अंधार असेल तर उजेड येत असतो. आज वाईट परिस्थिती असेल तर उद्या आपली परिस्थिती चांगली येऊ शकते. आणि यासाठी तुम्हाला फक्त विश्वास ठेवावा लागेल तुमच्या शिक्षणावर. शिक्षणच तुमच्या प्रगतीचे सगळे द्वार खुले करू शकेल. आणि ज्यांची शिक्षणावर, पुस्तकावर श्रद्धा नसेल त्यांचं जीवन जसं आहे तसंच, त्यामध्ये कोणताही बदल होणार नाही. आणि म्हणून आपण ठरवलं पाहिजे की माझी परिस्थिती गरीब आहे, माझ्या आईवडिलांची परिस्थिती गरीब आहे, मी माझ्या आईवडिलांची परिस्थिती आणि माझी परिस्थिती सुद्धा काय करेन, बदलवेल. आणि हे बदलण्याचं सामर्थ्य केवळ शिक्षणामध्येच आहे. आणि म्हणून आपण संकल्प केला पाहिजे की थांबणार ना कधी, थांबणार ना कधी, ना हार मानणार मी, ए समोर संकटा तुला करीन पार मी. देह संपला जरी, देह संपला जरी, जिवंत युगे युगे, जो सदा अभंग राहणार तो विचार मी. एक वाक्य कोरून ठेव, एक वाक्य कोरून ठेव, कोरुनी मनावरी, जिंकणार जिंकणार होय जिंकणार मी. अशा प्रकारची प्रतिज्ञा तुम्हाला करायचं आहे. आणि आपलं तुम्हाला भविष्यामध्ये जे ध्येय प्राप्त करायचं असेल त्याचं आताच नियोजन केलं पाहिजे आणि त्या नियोजनानुसार आपल्याला पुढं पुढं जावं लागेल. असं केलं तर तुमचं येणारं आयुष्य तुमच्या कुटुंबाचं आणि समाजाचं देखील चांगलं होईल अशी आशावाद या ठिकाणी व्यक्त करतो. परत सर्व अकरावीच्या विद्यार्थ्यांचं मी या ठिकाणी व्यक्तिशः आणि मनोहर कनिष्ठ कला महाविद्यालयाच्या वतीनं स्वागत करतो, अभिनंदन करतो. आणि बारावीच्या विद्यार्थी हा कार्यक्रम सुंदरपणे या ठिकाणी घडवून आणला, त्यांचं सुद्धा अभिनंदन करतो, आभार करतो आणि माझे लांबलेले दोन शब्द मी या ठिकाणी थांबवतो. धन्यवाद.